हे पहा गाईज, हा शेकर कप आहे. यामध्ये 250 ते 300 ml आपण पाणी घेऊ शकतो. आणि हा फॉर्म्युला वन आहे, हा फॉर्म्युला वन आहे. याचा एक चमचा याच्यात टाकलेला आहे. याच्यामध्ये हे 3 चमच टाकायचे फॉर्म्युला वन. एक मी ऑलरेडी टाकलेला होता. आणि हे असे फुल भरून आपण लेवल करून 3 चमच टाकू शकतो. हे आपला ब्रेकफास्ट आहे. यामध्ये शरीराला लागणारे सर्व घटक असतात. हा जगातील नंबर 1 ब्रेकफास्ट म्हणून याला आपण घेतो. प्रत्येकामध्ये चमच असतात. त्यानंतर गाईज, आपल्याला वजन कमी करायचं आहे. ज्यांना वजन थांबा, ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी हे प्रोटीनचे 2 चमच घ्यायचे. जर आपलं वजन जास्त असेल, आपल्याला भूक लागत असेल तर आपण 1 चमच वाढवू शकता. पर्सनलाइज्ड प्रोटीन, आपले मसल बिल्ड होतात, अशक्तपणा येत नाही. त्यामुळे आपण हे प्रोटीन घ्यायचे 2 चमच रेग्युलर. त्यानंतर जर वजन वाढवायचं असेल, लहान मुलं असतील तर त्याची याच्या जाग्यावरती आपल्याला डायनो भेटतो, डायनो शेक म्हणून. ते डायनोचे 1 चमच आपण याच्यामध्ये टाकू शकतो. त्यानंतर हा आहे शेकमेट. हा शेकमेट सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. हा स्वस्त आहे, पण याने छान टेस्ट आपल्या शेकला येते. याचे 2 चमच घ्यायचे. 3 2 2 असं आपण माप घ्यायचं आहे. याच्यामध्ये दुधामध्ये जे घटक लागतात शरीराला ते घटक याच्यामध्ये असतात, फॅट्स बाजूला काढलेले असतात. तर हे सगळं प्लांट बेस्ड आहे आणि वनस्पतीपासूनच हे आपल्याला बनवलेलं आहे आणि हे उपवासाला चालतंय. तर हे 3 डबे वजन कमी करण्यासाठी आपण 100% यूज करायचे. हे तीन घटक है आपने फॉर्मूला 1, प्रोटीन आणि शेकमेट, ये तीनों हमने वर्कआउट के बाद ब्रेकफास्ट के लिए लेना है. और ये इसको ऐसा ढक्कन लगा के इसमें याच्यामध्ये जाळी असते, याच्यामध्ये जाळी असते आणि याला झाकण लावून आपण अशा पद्धतीने हलवू शकतो. हा आपला शेक तयार झाला. काचेच्या ग्लासामध्ये याला आपण घ्यायचे.
तर गाईज, हा शेक तयार झाला. हा वर्कआउट झाल्यानंतर आपण 20 मिनिटाच्या आत घ्यायचा आहे. आपल्याला कुठलाही हेल्थ चॅलेंजेस असेल तर आपल्या शरीराला वेगवेगळ्या व्हिटॅमिनची कमतरता असते. हां, एक मिनिट. व्हिटॅमिनची कमतरता असते, देतो तुला, थांब बघ. व्हिटॅमिनची कमतरता या आहारातून भरून निघते. त्यामुळे आपल्या हेल्थ जर असतील तर ते रिकवर होण्यासाठी मदत होऊ शकते. कारण आपण वेगवेगळ्या मेडिसिनच्या टॅबलेट खाण्यापेक्षा हे प्लांट बेस्ड आयुर्वेदिक, याच्यामध्ये सर्व प्रकारचे घटक आहेत. तर हे लहान मूलसुद्धा घेऊ शकते गाईज. तर हे आमचं बाळसुद्धा ह्या आहाराला घेऊ शकते. त्यामुळे हा सेफ्टी आहे, कुठलाही डाऊट घ्यायची गरज नाही. आपल्याला आयुष्यात जेव्हा जेव्हा चॅलेंज येतील, जेव्हा जेव्हा वजन वाढेल, तेव्हा आपण हा आहार घेऊ शकतो. येस, thank you. माझा नंबर आहे 9623669664. तू सांग, तुम्ही पण घ्या म्हणा.
तुम्ही बी घ्या.
ओके, तू कोणता शेक घेतो?
शेक.
डायनो शेक. कशात घेतो?
दुधात.
दुधात. Okay, thank you. तर गाईज, माझा नंबर आहे 9623669664. महिलांसाठी 7030582908. माझा शेक मी घेतला आहे, तुम्हीही घेऊ शकता.
मग कसं?